नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाटण तालुक्यातील डाकेवाडी येथील श्री दत्त मंदिराचा कलशारोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा शनिवार दिनांक 13 एप्रिल ते सोमवार दिनांक 15 एप्रिल 2024 अखेर संपन्न झाला. लोकसहभाग आणि श्रमदान यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा कार्यक्रम होय. प्रबळ इच्छाशक्ती आणि लोकांचे सातत्यपूर्ण श्रमदान याच्या जोरावर आज काळगाव विभागातील एक भव्य आणि दिव्य देखणे मंदिराचे शिल्प डाकेवाडीत उभे राहिले आहे. श्रमशक्तीबरोबरच गावातील लोकांच्या मायेचा, आपुलकीचा ओलावा या मंदिरामध्ये आहे. या मंदिराचे वास्तुशुद्धी, होम हवन व इतर विधी श्री क्षेत्र औदुंबर येथील केदार प्रमोद जोशी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली झाले. तसेच या निमित्तानं हरिभक्त परायण धोंडीराम महाराज सवादेकर आणि हरिभक्त परायण अनिल महाराज देवळेकर यांची कीर्तन सेवाही यावेळेला संपन्न झाली. तसेच या मंदिराचा कलशारोहण सोहळा पुसेगाव येथील श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती श्री सुंदरगिरी महाराज यांच्या हस्ते झाले. या सोहळ्याला डाकेवाडीतील सर्व ग्रामस्थ, माहेरवाशीण महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. श्री दत्त मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळ्याचा स्पंदन एक्सप्रेसने केलेला स्पेशल रिपोर्ट खास आपल्यासाठी.
विक्रमयता अलभ्या पाताले प्रसुताङ्गुष्ठशिरसि प्रतिष्ठा त्वय्यासि नैव विभूता वियद्व्यापी ताराङ्गणगुणितफेनोद्रमरुचि प्रवाहो वाराय प्रसुतकृतस्य जगद्वीपाकारं जलधिवलयन्तेन कृतिमि तेनेनैव नेयं दृष्टमहिम दिव्यं तव बप रतक्षोणीयन्ता शतदत्रिगेन्द्रो धनरथो रथांगे चंद्रार्को रथचनध्वानी शरयिते तिरक्षोस्ते कोऽयं त्रिपुरमाडम्बरविधि विधेयः क्रीडन्तो न खलु प्रतन्त्रा
हे वस्त्र वस्त्र.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
ओम ध्यानमूलम गुरुमूर्ती पूजामूलम गुरुपदम मंत्रमूलम गुरुर्वाक्यम मोक्षमूलम गुरुकृपा. गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव, म्हणून गुरुसी भजावे, म्हणून गुरुसी भजावे, रूप ध्यानासी आणावे. किंवा कृपा केली संतजनी, कृपा केली संतजनी, लाविले भजनी श्रीहरीच्या, नाही तरी जातो वाया, लक्ष भोगाया 84, अनेक साधने गुंताची पाडती, अभिमान वाढवती नित्य निवा, निळा म्हणे धावणे केले, सुपंथ वाटे लावले नीट. याप्रमाणे आज आपल्या डाकेवाडीमध्ये जिनी जीवनामध्ये खऱ्या अर्थानं 24 गुरु गेले, जो जो जयाचा घेतला गुण, तो तो गुरु केला मी जाण, गुरुसे आले अपार जग संपूर्ण गुरु दिसे, असे जीवनामध्ये ज्यांच्या प्रत्यक्ष खऱ्या अर्थानं 24 गुरु केले, अशा भगवंताचं या ठिकाणी आपण भगवान दत्तात्रयांचा आज प्राण प्रतिष्ठापना केलेली आहे. पुन्हा आरती होईल, मंत्र पुष्पांजली होईल, त्यानंतर प्रसाद वाटप होईल. असं भव्य दिवस संपूर्ण या कार्यक्रमाचा आपण सर्वांच्या सहकार्यातून आयोजित केलेला आहे. ज्या क्षणाला तुमचा माझा हा जडजीव, थोडक्यात मी जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात बोलणार आहे मी, पण आयुष्याचं खऱ्या अर्थानं परिवर्तन होईल असं बोलणार आहे यावेळेस. ज्या क्षणाला तुमचा माझा हा जडजीव मृत्यू लोकामध्ये तुम्ही आम्ही जन्म घेऊन आलेलो आहोत, त्याच क्षणापासून या जीवाच्या देहाच्या पाठीमागं अनेक प्रकारचं बहुदुःख. बहुदुःख म्हणजे काय? पाप, ताप, दुःख, दैन्य, दारिद्र्य, व्यथा, संकट, वाईट विचार, शारीरिक त्रास, मानसिक त्रास, बौद्धिक त्रास, अशा अनेक प्रकारच्या व्यथा त्याच क्षणापासून या जीवाच्या देहाच्या पाठीमागे येत असतात. या सर्वावरती मात करून ज्या ब्रह्मदेवाने हे सृष्टी निर्माण केली, सृष्टीकर्त्याने या सृष्टीमध्ये जो पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे पुनरपि शयनम हा जो 84 लक्ष योनीचा फेरा केलेला आहे या मृत्यू लोकामध्ये, या फेऱ्यातून तुम्हाला मुक्त होण्याकरता, या जड जीवाला त्या शिवापर्यंत पोहोचण्याकरता की ज्यांच्या सत्तेशिवाय झाडाचा पान सुद्धा हलू शकणार नाही, ज्यांच्या कृपेशिवाय तुम्ही आम्ही एक श्वास सुद्धा जास्त घेऊ शकणार नाही, अशी ज्यांची या ब्रह्मांडावरती सत्ता आहे त्या शिवापर्यंत या जडजीवाला पोहोचण्याकरता, या 84 लक्ष योनीच्या फेऱ्यातून मुक्त होण्याकरता, या जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होण्याकरता, तुम्ही आम्ही माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर माणूस म्हणून जीवन जगण्याकरता जीवनामध्ये तुम्हा मला ज्या ज्ञानाची, ज्या कृपेची आवश्यकता असते, बघा या जड जीवाला त्या शिवपण पोचण्याकरता, या 84 लक्ष योनीच्या फेऱ्यातून होण्याकरता, या जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होण्याकरता तुम्हा मला जीवनामध्ये ज्या संतांची, ज्या कृपेची आवश्यकता असते, ज्या ज्ञानाची आवश्यकता असते, ते ज्ञान संसारामध्ये जीव जन्माला आल्यानंतर कशा पद्धतीने जीवन जगावं, खावं, प्यावं, बोलावं, नेसावं, नवे नवे याच्याही पुढे जाऊन हे संसारचं रहाट गाडगा पूर्णत्वाला चालवण्याकरता, पोचवण्याकरता जो आर्थिक म्हणजे पैसा कुठून किती कशा मार्गाने मिळवावा हे ज्ञान देणारे तुम्हाला सराउंडिंग मध्ये अनेक गुरु भेटतील. या गुरुला काहीच कमतरता नाही देणार ठेवा, परंतु या जड जीवाचं कल्याण करण्याकरता, या जीवाला ते शिवापण पोचण्याकरता, या 84 लक्ष योनीच्या फेऱ्यातून मुक्त होण्याकरता ज्या ज्ञानाची गरज आहे, ज्या कृपेची आवश्यकता आहे, ते ज्ञान किंवा ती कृपा जोपर्यंत तुम्ही निश्चित भावनेनं, शुद्ध अंतःकरणानं, सात्विकतेनं, शुद्ध बुद्धीनं, शुद्ध विचारानं, शुद्ध आचरणानं जोपर्यंत त्या सद्गुरूच्या संतांच्या चरणावरती तुम्ही लीन होत नाही, त्याला तुम्ही सर्वस्वानं शरण येत नाही, तोपर्यंत तुम्हाला ते ज्ञान प्राप्त होणार नाही. जे माऊली सुद्धा मला सांगतात, कारण माऊली हा शब्द जरी उच्चारला तर माऊली या शब्दामध्ये किती अक्षर आहे ती?
3.
बरोबर आहे, तीनच शब्द आहेत फक्त ध्यान ठेवायचं. माऊली, माऊली म्हटल्या म्हटल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर कोणची माऊली उभा राहते?
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
कोणची माऊली उभा राहते? ज्ञानेश्वरी माऊली उभा राहते. फक्त या तीनच शब्दाचा विचार करा. तुम्ही आम्ही माणूस म्हणून जन्माला आलेलो आहोत, फक्त माणूस म्हणून आपण जीवन जगतोय का विचार करा, आतल्या मनाला साक्षी ठेवून. आणि जीवनामध्ये ओचा दुसरा विचार, उदारता किती असावी. ज्या माऊलींच्या आईवडिलांना देहांताचं प्रायश्चित झालं, ज्या माऊलींच्या पिठामध्ये माती कालवली गेली, ज्या माऊलींच्या शरीराला स्पर्श झाला की तुम्हाला विटा झाला चंद्रभागेमध्ये स्नान करून या म्हणत होते, ज्या माऊलीला खऱ्या अर्थानं त्यावेळेला त्रास झाला, त्या माऊलीनी एवढे मोठी ग्रंथ सामुग्री लिहिली, कुठेही समाजाकरता माऊलीने अपशब्द वापरलेला नाही. किती जीवनामध्ये उदारता असावी, ओचा विचार करा फक्त. आणि ली म्हणजे किती असावी, एवढा त्रास दिला पूर्ण चारी भावंडांना, आई वडिलांना त्रास दिला, कुठेही अपशब्द वापरला नाही. फक्त परमेश्वरानं आपल्याला जर कोणाला मोठं व्हायचं असेल तर परमेश्वराने दिलेले दोन हात फक्त जोडा, थोडी मान झुकवा, लीनता बाळगा आयुष्यामध्ये तुम्ही मोठं उचलला ध्यानात ठेवायचं. या माऊलीनी 700 श्लोकाची मूळ गीता असणारी ज्यांनी 10,000 वयामध्ये टीका केली, कुणी केली? माऊलीनी केली. ज्ञानेश्वरी कुणी लिहिली?
बरोबर आहे. शके 1272 टीका केली ज्ञानदेवे सच्चिदानंद बाबा अगरो प्रेतानं ज्ञानेश्वरी लिहिल्या. आणि 750 वर्षापूर्वी माऊलींच्या मुखातून जे शब्द पाडले ते त्या प्रेतानं उठून जिवंत करून लिहिलेले ज्ञानवचन. आज आम्ही जिवंत असताना कलियुगामध्ये 750 वर्षानंतर आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला वेळ मिळत नाही ध्यानात ठेवायचं आपल्याला भगवंत परमार्थ करण्याकरता. ज्ञानेश्वरी माऊलींनी सांगितली 750 वर्षापूर्वी. आज ही पोस्ट ग्रॅज्युएट झालेला, इंजिनिअरिंग झालेला, MBBS झालेला, BMS झालेला आज एका ओळीचा अर्थ सांगू शकत नाही. माझं MCom LLB शिक्षण आहे ध्यानात ठेवा. म्हणून तुम्हाला सांगितलं की आजही त्या ओवीचा विश्लेषण करता येत नाही. एवढी ज्ञानेश्वरी सोपी नाही. आपले 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण आहेत आपले धर्मग्रंथ. पण नामदेव महाराज एका अभंगात सांगतात की गीता भागवत करीते श्रवण अखंड चिंतन का केले बरं? कुठल्याही वेदाचा उच्चार केला नाही, पुराणाचा उच्चार केला नाही, शास्त्राचा उच्चार केला नाही, गीतेचाच का उच्चार केला? गीता भागवत करीत श्रवण अखंड चिंतन. अरे गीता तुम्ही आम्ही जन्माला आल्यानंतर कसं जीवन जगावं हे गीता सांगते. बघा तुम्ही गीतेत 18 अध्याय, ज्ञानेश्वरी तीच आहे. 700 श्लोकाची मूळ असताना गीता ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरीचे 18 अध्याय, ज्ञानेश्वरीमध्ये किंवा गीतेमध्ये 3 मार्ग सांगितले मनुष्याच्या पुढं. हा जीव जन्माला आल्यानंतर खऱ्या अर्थानं जर माझ्यापर्यंत पोहोचायचा असेल म्हणजे माझ्यापर्यंत नव्ह, कुणापर्यंत?
देवापर्यंत.
शिवापर्यंत, भगवंतापर्यंत या जीवाला जर पोहोचायचं असेल, कारण 84 लक्ष पैकी कुठल्याही योनीला बुद्धी दिलेली नाही, फक्त मानवालाच बुद्धी दिलेली आहे. म्हणून खऱ्या अर्थानं ददामी बुद्धियोग हा, म्हणून माणूसच फक्त देवाची आराधना करतो, पूजापाठ करतो, साधू संतांची सेवा करतो, आई वडिलांची सेवा करतो, गोरगरिबांची सेवा करतो, देशाची सेवा करतो. केवळ ददामी बुद्धियोग हा, माणसाला बुद्धी दिलेली आहे. म्हणून खऱ्या अर्थानं जर परमेश्वरापर्यंत पोहोचायचं असेल या जीवाला, तर या गीतेमध्ये ज्ञानेश्वर 3 मार्ग पुढे ठेवलेले आहेत. 18 अध्यायाची ज्ञानेश्वरी किंवा गीता आहे. 1 ते 6 मध्ये निष्काम भावनेने कर्म करा, कुठल्याही फलाची अपेक्षा करू नका, माझ्यापर्यंत येऊन पोहोचणार आहे म्हणतात. 6 ते 13 मध्ये काय सांगितलं? नवविधा भक्तीचे प्रकार सांगितले, त्यातली 9ची कुठलीही भक्ती करा, माझ्यापर्यंत येऊन पोहोचणार आहे. आणि 13 ते 18 मध्ये केवळ ज्ञानयोग सांगितलं आहे. 3 मार्ग या जीवाच्या पुढे ठेवले भगवंतानं, निष्काम कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग. या तीनचा कुठलाही मार्ग तुम्ही स्वीकारा, माझ्यापर्यंत येऊन पोहोचतात म्हणतात. या माऊलीनं या ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, खऱ्या तरी संताया भजावे सर्वस्व. जोपर्यंत तुम्ही निश्चित भावनेनं, सर्वस्वानं, शुद्ध अंतःकरणानं, सात्विकतेनं, शुद्ध बुद्धीनं, शुद्ध आचरणानं आपण जोपर्यंत त्या सद्गुरूच्या संतांच्या चरणावरती लीन होत नाही तोपर्यंत तुम्हाला ते ज्ञान प्राप्त होणार नाही, ती कृपा प्राप्त होणार नाही. आणि जोपर्यंत या जडजीवावरती ते ज्ञान किंवा ती कृपा प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्हाला खरे ईश्वराची आत्मानुभूती येऊ शकते. 4 नंबरला ज्या कुलदेवतेला स्मरून तुम्ही प्रपंचात पहिला पाऊल टाकता 4 आश्रमापैकी गृहस्थाश्रम तुम्ही जास्त मी खोलात जाऊन सांगणार नाही. ते कोणाला म्हणून तुम्ही प्रपंचात सुरुवात करता? घरात सत्यनारायणाची पूजा आणि इकडे पाठवतात का नवरा बोलतेला कुलदेवतेला आशीर्वादाला? नाही, तिकडे पाठवत नाही, इकडे पाठवतात. हा, मग तिकडून जाऊन आले काय कुलदेवतेला दोघं उभयतांनी जायचं, नमस्कार करायचा, आशीर्वाद त्या देवतेला मागायचा. त्यावेळेला की आम्हा दोघा उभयतांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी, संपत्ती, संतती लाभावी अशी सुरुवात करताना आशीर्वाद घेऊन मग घरी प्रपंचाला सुरुवात करायची असते. त्याच कुलदेवते तुमच्या देवघरामध्ये मुख्य अधिष्ठान असतं, बरोबर आहे? अनेक देवदेवता तुमच्या असू शकते ना देवघरामध्ये, परंतु मुख्य दैवत हे तुमचं कोणतं असतं? कुलदैवत. घरातली रोज पूजा देव करता ना तुम्ही? करता का नाही? बऱ्यापैकी मला हालतच नाही. देवपूजा करता ना तुम्ही? कशात करता? एका पातेल्यात कोणत्या ताटामध्ये देव धुता, बरोबर आहे? देव एका सगळे गोळा करायचे आणि एका पातेल्यामध्ये पाण्यामध्ये ठेवायचे का टाकायचे तुम्ही ठरवा. हा, आपण आता विज्ञान युगात वावरतोय, लँडलाईन फोन बंद झाले ती, आता संगणक युग आहे, मोबाईल वाजतो तुमचा लगेच, बरोबर आहे? पळत पळत जाणार तुम्ही, मोबाईल उचलणार, हॅलो, बरोबर आहे? फोनवर किती बोलून काय सांगता येते का? देव कुठे ठेवली तुम्ही? मरतीला बिना ऑक्सिजनचं ध्यानात ठेवायचं. या भावनेत देवपूजा करू नका, ध्यान ठेवायचं. पहिलं लँडलाईनला कळत नव्हतं, आता मोबाईलला कळते मिस कॉल कोणाचा पडलाय, त्याला गरज असेल तर तो पुन्हा करेल, तुम्हाला गरज असेल ते पुन्हा तुम्ही करा ना. पण देव पाण्यात ठेवून लगेच पळत जाऊन काय करायची गरज? आणि महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, घरात जर आपल्याला एकोपा पाहिजे असेल, घरात वादविवाद नको असेल, घरात भांडण तंटा नको असेल, आपल्या घरात जर लक्ष्मी राहायचे वाटत असेल तर आता महत्वाचा मुद्दा आहे, देव गोष्टीला पाणी जेवढे घरात आपल्या माणसं आहे ती त्याच्यात दीड पटीने 2 पटीने पाणी एका वाटीत बाजूला काढायचं. आपण तीर्थयात्रेला जातो, तिथून येताना विभूती भस्म वगैरे अंगार आणत असतो आपण. औदुंबरला गेलो तिथून आपण विभूती आणतो, भंडारा आणतो आपण, तिथं अंगार आणतो आपण, तिथं एका डब्यामध्ये भरून ठेवा. आणि जे देवधुतलेलं पाणी एका वाटीमध्ये एका 10-12 चमचे पाणी बाजूला काढा आणि त्या पाण्यामध्ये विभूती टाकताना आमच्या आणि आमच्या पूर्ण परिवाराच्या पाठीमध्ये जे काय भवदुःख असेल ते दूर होऊ दे, मनातल्या शुभ संकल्पना पूर्ण होते त्यामुळे म्हणायचं. आणि कपाळाला फक्त विभूती लावा आणि त्याचे बरोबर विभूती टाका आणि ते पाणी घरातल्या प्रत्येक विश्वस्ताला सांगायचं, आंघोळ केली, देवघरामध्ये नमस्कार करा, त्या वाटीतलं 2 चमचे तीर्थ घ्या, मग चहा पाणी काय असेल ते घ्या. दिवसाची सुरुवात फक्त या तुम्ही पद्धतीने करा. आयुष्यात तुमच्या घरात कधीही तक्रार होणार नाही. तुम्ही लिहून ठेवा मी सांगितलेलं वाक्य. कुठल्याही तुम्हाला देवदेवाच्याकडे जायची गरज नाही, कारण स्नानानं देह पवित्र होतो. तुम्ही संध्याकाळी झोपला, सकाळी उठला, तुम्ही 8 दिवस नका आंघोळ करू. किती अंतकरणातली बायको असू दे, नवरा असू दे, जवळ सुद्धा येणार नाही, जरा का बाजूला म्हणणार, वास येतोय तुमच्या अंगाचा म्हणणार आहे. बरोबर आहे? म्हणजे शरीर पवित्र कशाने करतो आपण? सकाळपारी उठलो, स्नानानं देह पवित्र होतो.
दानानं खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तीने दान भरभरून दिलं, ज्या भूमीत आपण जन्माला आलो, लहानचं मोठं झालं, कर्मानं मोठं होतो आहोत, त्या ग्रामदैवता करता, त्या भव्य दिवसा भगवंताच्या वास्तूकरता ज्यांनी भरभरून दान दिलं त्याचं दान पवित्र झालं ध्यानाचं, कारण दानानं धन पवित्र होतं. काही वेळ मौन धरा, आंतरिक जप करा, मौनानं वाचा पवित्र होते आणि भगवंताच्या नामानं तीर्थानं तुमची मन पवित्र होते ध्यानाचं.
आई इथे ह्याच्या खाली बसलाय बघ आमची. इथं आई आईकडनं चावी घे आणि घरात कपाट आहे का नाही, कपाटाचे ते दोन पिशव्या आहेत, त्या ट्रॉफ्या वगैरे आहेत, त्या दोन पिशव्या ते उठी घेऊन ये.
म्हणून किमान एक तरी घरात जप करा आणि तीर्थ घ्या 2 चमचे, तुमची सगळ्यांची मन पवित्र होतील, विचार एक येतील, घरातला वाद संपल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिरावली.
पिशव्या घेऊन यायचं ना फक्त? ट्रॉफ्या आहेत त्या दोन. हा बरं.
4 नंबरला भेटवायचं. आणि 5 नंबरला ज्या भूमिकेनं, ज्या हेतूनं, ज्या उद्देशानं, ज्या आत्मताकदीनं तुम्ही या ठिकाणी भव्य दिवस मंदिर उभारलं, त्या ग्रामदैवत दर्शन घ्यायचं रोज आणि नित्य नियमानं दर्शन घ्या. पाचवी दैवत ही मातृदेव भव, पितृदेव भव, वास्तू, घरातली देवपूजा आणि ग्रामदैवत. आणि ईच अँड एव्हरी टाइम रात्रीच्या 12ला तुम्ही घरातून बाहेर पडा, आयुष्यामध्ये तुमच्या कधीही मनोकामना पूर्ण झाल्या नाही तसं कधी घडणार नाही, ध्यानात ठेवायचं. आज या पाचवी दैवताचा हात आशीर्वाद घेणारी वर करा बोटभर तुम्ही पाचवी दैवताचा बरं का. बघा, मग कुठल्या तर महाराजाच्या मागे लाग, कुठल्या तर देवराशाकडे जा, हाडाचे काढ रक्तात 4 रुपये कष्ट कमवलेले, घामात घामात गाळलेले, त्याच्यासाठी तो 1000 रुपये सांगतो की अमुक करा तमुक करा, कशासाठी खर्च करायची गरज आहे सांगा तुम्ही मला. त्या पाचवी दैवतापैकी आम्ही आशीर्वाद घेत नाही, नको तिकडे जातोय, त्याला काय करते व जो आयुष्यामध्ये आईवडिलाचा आशीर्वाद घेत नाही ना, तो कुठल्याही संतांच्या किंवा देवाच्या अंगी ताकद नाही त्या कुटुंबावरती आशीर्वाद द्यायची ध्यान ठेवायचं. जो आईवडिलाचा आशीर्वाद घेऊ शकत नाही ना, जो आईवडिलाचं मन दुखवतोय ना, ज्या आईवडिलाच्या डोळ्यातून आसू आणतोय ना, तो कुठल्याही देवाची किंवा संतांच्या अंगी ताकद नाही त्याच्यावरती कृपा करण्याची कुटुंबावरती ध्यान ठेवायचं. आज आमचा बेस चुकलाय, पाया चुकलाय आमच्या संसारामधला. आम्ही आज भौतिक सुखाच्या मागे लागलोय, पण आम्ही खऱ्या अर्थानं सुखी आहोत का? त्या आतल्या फक्त मनाला विचारा तुम्ही ध्यानात ठेवायचं. आज लगीन झालं, आईबाप गोट्यात आहे की अरे कुत्र्याला सुद्धा तुम्ही भाकरी घालता, 20-25 लाख लाख रुपयाची कुत्री आणता, त्या कुत्र्याला सुद्धा अगदी ते बिस्किट ते वेगवेगळ्या प्रकारचे आणतो ना, आणि आई वडिलाला आम्ही भाकरी सुद्धा देत नाही, आई वडिलाला ढोलकपडा बघत नाही, आई वडिलाला खाऊ पिऊ घालत नाही, त्यांना औषध उपचार करत नाही, आणि नको त्याच्या मागे लागायची काय गरज आहे तुम्हाला? हा आमच्या संसारातला बेस पाया चुकलाय धडचं, त्यामुळे आम्ही उठल्यापासून झोपेपर्यंत आम्ही सुखी नाही. भौतिक सुखाच्या मागे लागला आणि गाद्यावरती गाद्या तुम्ही 4 गाद्या ठेवल्या, पंखा लावला, एसी लावला, पण झोप लागायची तुमच्या हातात आहे का? झोप पडल्या पडल्या तुम्हाला लागली पाहिजे बिछाण्यावर सुद्धा, अंथरुणावर सुद्धा. हे खऱ्या अर्थानं त्या आशीर्वादामध्ये ताकद आहे देण्यात ठेवायचं. म्हणून खऱ्या अर्थानं त्याच्याकरता मंदिर बांधलंय. तुम्हाला 2 उदाहरण सांगून मी थांबणार आहे. मलाही कळते तुम्ही गरमीत आहे, मला पंखा लावलाय, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही, तुम्हाला गरम व्हायला नाही मला माहिती आहे. फक्त 2 उदाहरण सांगतो, ज्या हेतून तुम्ही मंदिर बांधलेला आहात, तुम्हाला ईश्वर तुमच्या जवळ आहे का नाही याची जर कोणाला अनुभूती घ्यायची असेल ध्यानात ठेवायचं तर 2 उदाहरण देऊन मी तुम्हाला थांबणार आहे.
चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.